काय झालं, तुम्ही काय बघितलं?
म्हणजे असं ना, मी माझ्या मिस्टरला सोडायला आलती म्हणजे आपल्या स्टेशनला, तर शांतीनगर स्पीडमध्ये आली गाडी.
हा,
मग तिथे आधी रिक्षावाला उडवला, दोन नवरा बायकोना उडवला.
कोणी उडवला? ट्रकने उडवला की कारवाल्याने उडवला?
ये ट्रकवाल्याने, नाही नाही ट्रकवाल्याने स्पीडमध्ये आला.
ट्रकवाल्याने उडवला.
मी एवढं वाचली, मी उड्या मारली.
तुम्ही कशावर होत्या?
हा, मी आपण चालत होतो तो.
चालत होत्या.
हा, आपल्या आपल्या गावाला जायला रिक्षाला, मग घरी जायला मी जात होते. मग सरळ आला ना तो असा, मग मी असा आपला थोडा म्हणजे असं बघितलं पाठीमागं बघू ना, अशी उड्या मारली म्हणजे मी वाचले. मग दूधवाला होता, दूधवाल्याला उडवला आधी, पूर्ण त्याची टेम्पो दूधची वाले. परत ते बाईकवर नवरा बाई म्हातारा म्हातारी होते, त्यांना उडवला.
मग ते कुठे आहेत आता सध्या ते?
त्या तिथे होतं ना कोपऱ्याला, बघितलं नाही का बाबा?
त्यांना काही दुखापत झाली?
त्या बाईचा हात फ्रॅक्चर झाला पूर्ण, म्हणजे ती पूर्ण पडलेली आणि तो माणूस डोकं फुटलाय.
आणि मग हे इकडे कसं गेला? ड्रंक होता काय होता?
ऐका ना, ऐका ना, मग तिकडे पडलं ना, मग इथे ना एक सीट मध्ये आला.
हा,
ही फोर व्हीलर इथे साईडला उभी होती, साईड उभी मध्ये ती साईडला फोर व्हीलर घेऊन, ती फोर व्हीलर घेऊन आतमध्ये गेली. त्याला म्हणजे एक माणूस आहे,
तर आता मध्ये जे आहे एक माणूस आपल्याला दिसतोय
यांचे पोरगा आहे ते.
कारमध्ये. दादा तुमचा मुलगा आहे. ते कुठून कुठे जात होते
जिमला चालला होता. तुम्ही एकटेच आहात का?
आणि कुठे राहायला कुठे आहेत ते?
एरंजाड.
एरंजाडला राहिलाय. तर यांचं कोण आहे कारमध्ये? एकटेच आहेत का?
एकटाच एकटाच.
तर आपण जर बघत असाल तर कारमध्ये जे या दादांचा मुलगा आहे तो एरंजाडला. काळजी करू नका, काही नाही, काही नाही होणार, काळजी करू नका, सगळे काढतायत त्यांना.
काय ना, हाय दादा, हाय हाय, आवाज देते, आवाज देते.
या दादांचा जो आहे त्या कारमध्ये मुलगा आहे अडकलेला आणि त्याला आता काढण्याचं काम या ठिकाणी सध्या सुरू आहे. तर आपण तिथपर्यंत जाऊन जे आहे प्रयत्न करूया, मिळणार नाही परंतु बघूया आपण दिसतायत का नाही.